हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. हॅलो गुड मॉर्निंग. आम्ही पुण्यातच आहोत, नाहून झालेलं आहे आणि आमचे शंभूराजे आत्ता झोपून उठलेत. तर आज आहे आमच्याकडे मस्त खानदेशी बेत. काय काय आहे दाखवणार आहेतच. पप्पांचं चाललेलं आहे इथे कांद्याची पात, कांदे वगैरे चिरून देणं. करतोय छान पुरी. आणि ही पुरी कशाची आहे तुम्हाला सांगूयाच. आईकडे मला लाटून देण्याचं काम करते. शंभूराजांचं आमचं खाऊन झालंय राजगिरा लाडू. हा, आणि मस्त भाकऱ्या होत आहे, मग भाकरी नाही, मस्त पुऱ्या होत आहे, छान फुगतात पण. हा बोला. हे बा, मला बाहेर जायचंय जेव्हा रे. पप्पा इथे बसलेले आहेत, मन्नू बसलाय घरात. साडे अकरा झाले. राणूची आज आंघोळ झाली. राणू इकडे बघ, आमच्या राणूची आंघोळ झाली आणि आम्ही आता भूर जाणार आहे. वा, तर या जेवायला. आज आहे छान आम्ही पुरी केली आहे, कोणाची पुरी, भरीत, मुळा आहे, काकडी आहे, दही आहे, त्यात साखर टाकून खायचंय मस्त. हो या जेवायला. चला जेवण वगैरे झालंय, आता आम्ही सगळेजण तयार आहोत. पप्पा कुलूप लावत आहे आणि मन्नू आई, शंभू राजे आपले सगळे तयार आहेत. आणि आम्ही आता इथे मस्त काहीतरी बघायला चाललोय जे ऐतिहासिक आहे. सो चलो. शंभू बा कसा मामा बरोबर गाडीवर आलाय घरापासून इथपर्यंत. अरे छोट्या, मजा आली का रे? आम्ही तिघ जण चाललोय रिक्षाने. आय देखो बट्टे नाही आला का? आणि मन्नू आमच्या मागे गाडीवर येईल, कारण रिक्षात एक तर तीनच मावतात. मग तो म्हणे मी माझ्या गाडीवर येते. चले आगाखान पॅलेस. सो इथे आलेलो आहोत. शंभू बुड्डी के बाल, चलो पायी पायी. तिकीट घेतलं आणि आता आम्ही चाललेलो आहोत आगाखान पॅलेस. मोठा पॅलेस बघा, मस्त हिरवळ वगैरे मस्त आहे खेळायला बसायला. शंभूराजे, ओ शंभूराजे चलो. द्वितीय विश्वयुद्ध याविषयीची माहिती दिली आहे. द्वितीय विश्वयुद्ध पर गांधीजी का प्रतिभाव, त्यांचे काय मत होतं व त्यांच्या साईन मध्ये त्यांचं लेटर आहे मोठं. आमचा शंभू काय म्हणतो माहिती का तुम्हाला? गांधी आजोबा. <laughs> शंभू हा बसा बसा बस. आणि कृपया शांती बनाए रखे. गांधीजींचा स्टॅच्यू आहे छान. इकडे आहे, इकडे आहे. या टीव्हीवर संपूर्ण माहिती सांगितली जाते. चित्रीकरण चाललंय.
गांधीजींनी वापरलेल्या वस्तू आहे सगळं ते दिलेलं आहे याच्यामध्ये. त्यांचे चपला, माळ आणि अजून ते काय काय वापरत होते ना सगळं. व्हिडिओत क्लिअर दिसत नसेल पण या रूममध्ये कोणाला जाण्यास परवानगी नाही आहे. आणि त्यांनी वापरलेल्या सगळ्या वस्तू, त्यांच्या चेअर्स, ते कुठे बसत होते, हे सगळं आहे छान. थोडक्यात काय, आता आगाखान पॅलेसमध्ये महात्मा गांधीजींविषयी सगळी माहिती दिली आहे आणि तुम्हाला जी जी रूम दाखवली की नाही त्या रूममध्ये महात्मा गांधी आणि कस्तुरबाजी राहत होते आणि त्यांनी वापरलेल्या सगळ्या वस्तू तिथे ठेवल्या आहे. मात्र त्या रूममध्ये जाण्यास तुम्हाला परवानगी नाही. अं, काचेतूनच मी तुम्हाला सगळं दाखवलं काय काय आहे ते. शंभू राजांसाठी आम्ही नाचणीचे बिस्किट्स घेतलेले आहेत. तिथे एक्झिबिशन होतं त्या ठिकाणून काय घेणार काय घेणार, मग अ, मामा म्हणे नाचणीचे बिस्किटं घ्या, मग नाचणीचे बिस्किट. तो आगाखान पॅलेस आमचं बघून झालेला आहे आणि आता आम्ही थोड्या वेळ म्हटलं बसून घेऊयात आणि बसून घेतले.
अरे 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 कॉक्रोच कॉक्रोच आला कॉक्रोच. बॅक साईड दाखव, बॅक साईड.
आणि बाहेर मस्त मागे इतकं छान वातावरण आहे, थंड आहे आणि छान वाटतंय.
पेटव ना त्याला कॅमेरा.
हो त्या
हा हा
चला.
इकडे बघ, तू नानी फोटो काढते, फोटो काढते नानी. थांब जरा. हे बघ, हे उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
चला हो, आम्ही आलो आता. जसं रिक्षेने गेलो तसंच रिक्षेने घरी. शंभू राजांना आता आमच्या झोप येते. छान होतं, जवळपासच असल्याने जाता आला आम्हाला लगेच. आणि गर्दी पहा, आज पंचवीस तारीख आहे ना, सुट्टी आहे, त्यामुळे गर्दीच गर्दी आहे. आम्ही आता फिनिक्स मॉलला जात होतो आणि गाडीवर आहोत तिघ जण, शंभू, मी आणि त्याचा मामा. आणि इतका ट्राफिक आहे, कसं तरी एका साईडने निघालो तर दुसऱ्या साईडने अडकलेलो आहोत. हाफ स्वेटर आणि पुण्यात तर काहीच थंडी नाही आहे. अगदी मी शंभूला स्वेटर घालून आणलंय, हाफ स्वेटर वगैरे, तर काही थंडीच नाही आहे. सो म्हटलं आज क्रिसमस आहे, चला जाऊयात, काही छानसं असेल मॉलमध्ये तर बघायला मिळेल. म्हटलं चलो, तर ट्राफिकने अडवलंय आम्हाला आता. सो आमच्या रस्त्यात फार मोठा पोपट झालेला आहे. आम्ही ना फिनिक्स मॉलला गेलो, आम्हाला झुडिओला जायचं होतं, कुठेच गेलो नाही. शेवटी आम्ही आलो आता बर्गर खायला. छोटू, तू काय खाणार आहेस? चिप्स. तू काय खाणार आहेस? चिप्स. I no no no. राजांनी चोकोस घेतले, उचललेत आणि हे आजोबांसाठी घेतलंय प्यायचं. चलो, आम्ही आता शेवटी मग बर्गर घेतलेला आहे. आम्ही बर्गर खातोय आणि शंभूसाठी फ्रेंच फ्राईज घेतलेत.
छोट्या चला, आम्ही बर्गर वगैरे खाऊन आलो, घरी आलोय. कोणता पिक्चर लावलाय पाहणं चाललंय. अजय काय म्हणता, अनिल कपूर आहे, जॉनी लिव्हर, गोविंदा वगैरेचा. तुला काय पाहिजे जेवायला? थालीपीठ खातो का? आज आईने थालीपीठ केलेत. शंभू थालीपीठ खातो ना? हा खातो का? बरं खाऊया, चला चला चला. आज आमचा फार मोठा पोपट झालाय, तुम्ही पाहिलं ना? आता आम्ही पुन्हा विचार केला, आता फिनिक्स मॉलला ज्या दिवशी सुट्टी राहील किंवा नंतर कधीतरी जाऊया, गर्दीच्या वेळेला आता अजिबात जायचं नाही बाहेर. सध्या आम्ही घरीच आहे आणि आता आम्ही खाणार आहोत थालीपीठ आणि लोणचं, शंभू आणि मी. शंभू थालीपीठ खाणारच का? आम्ही घरी आलोय, मस्त आमचं खाणं पिणं झालंय आणि आता आमचे शंभूराजे बॉडी पार्ट्स बघतात. ते सगळं दिवसभर टी व्ही पाहिला नाही, मग आता थोड्या वेळ टी व्ही पाहणं चाललेलं आहे. आणि आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. पुढचा ब्लॉग तुम्हाला छान आणि मस्त जळगावला किंवा शंभूच्या पप्पा वगैरेचं काय चाललंय तो बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला असे माझ्याकडचा व्हिडिओ वेगळा आणि जळगावला काय चाललंय तो व्हिडिओ वेगळा, त्या तिघांचा बघायला आवडेल का? जर आवडणार असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. शंभू बाय करा.